सुंदरकांड आपण बघतोय. अवघडातली अवघड गोष्टसुद्धा सुंदरकांड वाचनाने सुफळ संपूर्ण होईल. आणि ते रोज आपण मंगळवार ते शनिवार सुंदरकांड वाचतोय. नोकरी हवी आहे, मिळेल. लग्न होत नाही, होईल. अपत्य होत नाही, होईल. फक्त तुमची इच्छाशक्ती प्रबळ हवी आणि त्याप्रमाणे तुमची निष्ठा हवी. तर आज आपण हनुमान चालिसाचे दोन दोहे पाहून सुंदरकांडचा तेरावा आपण सर्ग पाहणार आहोत. आपन तेज तुम्हारो आपे, तीनों लोक हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नाशे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुडावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. असं म्हणून मारुतीरायाला नमस्कार करून आपण त्याचं हे सुंदरकांड वाचतोय. रोज पन्नास पानं वाचली जातात. एक जातक आमच्या स्वयंप्रभा मोहिते पाटील यांच्यासाठी तीन आठवडे आमचं हा कार्य हे कार्य सुरू आहे आणि त्यांचं जे कार्य इच्छित आहे ते कार्य पूर्ण होणारच, शंभर टक्के होणार. कारण मारुतीरायाची उपासना आहे. तिथं सगळं बळ एकवटून मारुतीराया जेव्हा कार्य करतो तेव्हा ते घडतंच, नक्की घडतं. त्रयोदश सर्गाः. सीता विनाशशंकाया हनुमंताश्चित्ता हनुमंताची सीतानुपलब्धी सूचनादनर्थ संभाव्य हनुमतो परावर्तनाय पुनर्वे पुनरन्वेषण विचारश्च अशोकवाटिकायां सु अनुसंधान विषये विविध पय पर्यायलोचनम च. असं त्याचं संस्कृत एक श्लोक आपण बघितला आहे. सुंदरकांड सर्ग तेरा. सीतेच्या मरणाची शंका येऊन व रामाला सीतेसंबंधी वाईट वृत्त सांग सांगितल्यावर होणारा अनर्थ याचा विचार करून हनुमंत परत न जाण्याचा निश्चय करतो आणि अशोक वाटिकेत शोध अशोक वाटिकेत शोध घेण्याचं ठरवितो. हनुमान विमानावरून उतरून महालाच्या बाह्य तटावर चढला. तो त्यावर इकडे तिकडे फिरू लागला. मेघमालेत वीज चमकावी तसा तो दिसत होता. हनुमंताने रावणाच्या सर्व घरात पुन्हा पुन्हा फेरी मारली. निराश होऊन तो विचार करू लागला, रामाचे कार्य करावे म्हणून मी लंकेत कितीतरी शोध घेतला, पण सीता मला दिसली नाही. मी काय पाहिले? छोटे तलाव, पुष्करणी, सरोवरे, छोट्या छोट्या नद्या, जलाशयांभोवतालची जंगले, दुर्गम पहाड, नगराभोवतालच्या सर्व प्रदेश पाहिला पण सीता दिसली नाही. संपाती म्हणाला होता की सीता रावणाच्या महालात आहे, पण इथे तर ती दिसत नाही, का बरे? रावणाला वश करता वश होऊन सीता त्याच्या सेवेस उपस्थित झाली की काय? ते तर शक्य नाही. मला एक शंका येते, रावण आकाशमार्गाने येत असता रावण रामा रामबाणाच्या धास्तीने गडब गडबडला असेल व मध्येच सीते सीता मध्येच खाली पडली असेल का? किंवा असेही असेल, एवढा मोठा सागर पाहून सीता घाबरून खाली पडली असे असेल का? त्यामुळे सीतेचे प्राण गेले असतील का? किंवा समुद्रावरून येताना सीतेने सुटण्याची धडपड केली असेल, त्यामुळे ती निसटून पडली का? अशा अनेक शंका मारुतीरायाच्या मनात थैमान घालत असतात. किंचित असेही झाले असेल की रावणाने तिला वाटेतच खाऊन टाकले असेल, किंवा रावणाने अंतःपुरात तिला नेली तेव्हा इतर स्त्रिया मत्सराने तिचा द्वेष करू लागल्या व त्याची तिला त्याची तिला मनास तिची ख खिल्ली उडवली असेल. रामाचे मुखचंद्र पाहण्यास सतत इच्छा करणारी कमलनयना सीता या जगात जिवंत राहिली नसावी. रामा लक्ष्मणा हाय अयोध्यापुरी अशा आठवणी काढीत सीतेने जीव तर सोडला नसेल ना? किंवा असे असेल का की रावणाने कुठेतरी गुप्त जागी तिला ठेवलंय व पिंजऱ्यात कोंडलंय, मैनेप्रमाणे ती विलाप करीत असेल? असे अनेक शंका मारुतीरायाच्या मनामध्ये चाललेल्या आहेत. वानर जानकी रामाची धर्मपत्नी सीता रावणाच्या अधीन कशी होणार? शक्य नाही. रावणाने गुप्त जागी ठेवले ठेवलेली असो, समुद्रात पडलेली असो किंवा रामविराहाने तिने प्राणत्याग केलेला असो, रामाला हे वृत्त सांगणे अगदी अनुचित होईल, कारण रामाचे सीतेवर नितांत प्रेम आहे. रामाला हे वृत्त सांगणे सुद्धा अनुचित व अशा वेळी काय करावे ते कळत नाही. कशा प्रकारे हनुमान वारंवार विचार करू लागला. सीतेचा शोध न लावता मी जर कि किष्किंधा नगरीत परत गेलो तर माझा पुरुषार्थ तो काय, असं त्याला मनापासून वाटायला लागलं मारुतीरायाला. माझे समुद्र उल्लंघन, लंकेत प्रवेश आणि सर्व राक्षसांना पाहणे व्यर्थ होईल. तेथे सुग्रीव व वानर आणि राम लक्ष्मण मला काय म्हणतील? तेथे जाऊन रामाला मी काय सांगणार? मला सीता दिसली नाही तर राम प्राणत्याग करील. सीतेच्या बाबतीत असे कठोर वचन ऐकणे त्याला सहन होणार नाही. रामाने प्राणत्याग करायचे ठरवले तर त्याच्यावर नितांत प्रेम करणारा लक्ष्मणही प्राणत्याग करेल. तिकडे भरत व शत्रुघ्न जीव देतील. सर्व पुत्र मेलेले पाहून कौसल्या, सुमित्रा, कैकेयी तिघी माताही आपले जीव जीवन संपवतील. राम लक्ष्मणाच्या दुःखाने प्राणत्याग करतात हे पाहून सुग्रीव प्राण विसर्जन करील. सुग्रीवाच्या मागोमाग रुमाही जाईल आणि संपू आपले जीवित संपुष्टात आणील. आणि तारा आधीच वालीच्या मृत्यूने ती दुःखी झाली आहे. सुग्रीव मृत झाला म्हणजे ती निराधार होईल, नक्कीच ती पण जीव देईल. आपले आई वडील गेले, काका सुग्रीवही गेले, सर्व गेले हे पाहून अंगद जिवंत कसा राहील? आपले स्वामी मरण पावले हे पाहून वानर आपली कपाळे पेटून रडतील. खरोखर उद्यम पालन पोषण करणारा सुग्रीव गेला या दुःखाने अनेक वाचर वानर आपला जीव देतील. नंतर उरलेले वानर कधीही आनंद मानू शकणार नाहीत, खेळू शकणार नाहीत. कित्येक वानर मंत्री स्त्रिया स्वतःचा कडेलोट करून प्राण देतील. किती किती प्रकारे मारुतीरायाच्या मनात विचार आलाय. काही वानर विष पितील, काही आगीत प्रवेश करतील, कोणी फास लावून घेतील किंवा स्वतः शरीरात सुरा खुपसून मरतील. मी जर असाच परत गेलो तर तेथे मोठा हल्लकल्लोळ होईल. रघुवंश व सुग्रीवाकड वानरवंश यांचा विनाश होईल. अर्थात मी किष्किंधापुरीत परत जाणार नाही. सीतेचा शोध लावल्याशिवाय मी सुग्रीवाकडे परत जाणार नाही. मी तिकडे जाणार आणि तिथेच राहीन, मग इथेच राहीन व मी केव्हा येतो याची वाट बघत ते लोक जिवंत तरी राहतील. जानकी दिसली नाही तरी मी येथे वानप्रस्थी होईन. जी फळे हातात मिळतील किंवा दुसरा कोणी मला भरवील तेवढंच खाऊन मी झाडाखाली निवास करीन, पण मी परत जाणार नाही. सीतेला घेतल्याशिवाय मी परत जाणार नाही. केवढी निष्ठा आहे मारुतीरायाची. आणि अशा निष्ठेने आपण आपलं कार्य केलं. आपल्या नोकरीसाठी आपण रिझ्यूम पाठवला, मुलाखती दिल्या, का नाही लवकर नोकरी लागणार? आम्ही तुमच्यासाठी ही उपासना, हे वाचन करीत आहोत. तुम्ही मात्र तुमचं कार्य करा. श्रीराम समर्थ. आपला हा तेरावा भाग एक्केचाळीसपर्यंत आपण वाचन केलेला आहे. पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला की लोकांना तेवढा वेळ नसतो ऐकायला. त्यामुळं सात आठ मिनटाचा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकू शकाल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा की जेणेकरून मारुतीरायाने सीतेच्या शोधाच्यासाठी जे काही प्रयत्न केले आणि त्याच्या मनात काय काय विचार आले, आपल्यासुद्धा विचार येतात मनात, मी तिथं जाऊ का नोकरीला, मग मला ते हो म्हणतील का, मग मी काय करू, असे विचार न करता ठाम मी जाणार, माझं कार्य होणार, हा ठाम विश्वास. या आत्ताच्या व्हिडिओतलं तात्पर्य हेच की ठाम विश्वासाने सीतेचा शोध घेतल्याशिवाय मारुतीराया काही तिथून हलणार नाही आहे, मारुतीराया काही रावणाची लंका सोडणार नाही आहे. त्याचप्रमाणे आपले प्रयत्न कधीही सोडू नका, यश हे मिळेलच. श्रीराम समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.